शुभागमन झालेले या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या व्याख्यानमालेचे जे प्रायोजक आहेत ते माननीय अभिजित आणि अमित शेठ शिंदे, अमोल मशिनरी आळेफाटा यांचे मालक प्रोपरायटर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करायचं. आणि मान्यवरांना मी विनंती करतो व्याख्यानमालेचे आपण प्रायोजक आहेत माऊलींच्या श्री पांडुरंगाच्या आणि तुकोबारायांच्या प्रतिमांचं पूजन करावं.
अभिजित आणि अमित शिंदे,
अमोल मशिनरी आळेफाटा यांचे मालक प्रोपरायटर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करायचं. आणि मान्यवरांना मी विनंती करतो व्याख्यानमालेचे आपण प्रायोजक आहेत माऊलींच्या श्री पांडुरंगाच्या आणि तुकोबारायांच्या प्रतिमांचं पूजन करावं.
अभिजित आणि अमित शिंदे,
अमोल मशिनरी आळेफाटा यांचे मालक प्रोपरायटर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करायचं. आणि मान्यवरांना मी विनंती करतो व्याख्यानमालेचे आपण प्रायोजक आहेत माऊलींच्या श्री पांडुरंगाच्या आणि तुकोबारायांच्या प्रतिमांचं पूजन करावं.
अभिजित आणि अमित शिंदे,
आपल्या व्याख्यानमालेसाठी
अमोल मशिनरी आळेफाटा यांचे मालक उपस्थित झालेले आहेत.
उपस्थित असलेले
त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करायचं.
आजचे व्याख्याते आदरणीय प्राध्यापक निलेश महाराज कोरडे
आणि मान्यवरांना मी विनंती करतो की आपण प्रायोजक आहेत माऊलींच्या श्री पांडुरंगाच्या
यांचा व्याख्यानाचा विषय हा महावैष्णव ज्ञानोबाराय मॅनेजमेंट पूजन करावं हा विषय आहे. आपल्या व्याख्यानासाठी या उपस्थित असलेले व्याख्यानातून तुम्हाला माऊलींचं चरित्र व्याख्याते ऐकायला मिळेलच.
यांचे मालक
आदरणीय प्राध्यापक पण त्यांच्या कार्याचं महत्व सुद्धा ऐकायला मिळेल. यांचा आणि नियोजनामध्ये ज्ञानोबा आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट नियोजनात करायची असते, त्याशिवाय यश नाही. या तर आपल्या यशस्वी जीवनासाठी असलेले व्याख्यानातून तुम्हाला माऊलींचं जीवन कार्य आहे ऐकायला हे किती प्रेरणादायक आहे, पण त्यांच्या कार्याचं महत्व सुद्धा याचा ऐकायला मिळेल ते आपल्याला आणि व्याख्यानातून आल्याशिवाय नियोजनामध्ये ज्ञानोबा आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट नियोजनात करायची या ठिकाणी त्याशिवाय यश नाही. या तर आपल्या यशस्वी जीवनासाठी पूजनाचा कार्यक्रम तुम्हाला संपन्न झालेला आहे. जीवन कार्य आहे यानंतर लगेचच आपण आपले आजचे व्याख्याते आहेत आदरणीय प्राध्यापक निलेश कोरडे, निलेश महाराज कोरडे यांचा या ठिकाणी सत्कार घेत आहोत. त्याशिवाय यश नाही. या तर आपल्या यशस्वी जीवनासाठी पूजनाचा सत्कार करतील संपन्न झालेला आहे. आजच्या या व्याख्यानाच्या नंतर लगेचच आपण प्रायोजक आजचे आदरणीय श्री अभिजित आदरणीय प्राथमिक निलेश कोरडे, निलेश महाराज कोरडे यांचा या ठिकाणी सत्कार घेत आहोत. त्याशिवाय यश नाही. या तर आपल्या यशस्वी जीवनासाठी पूजनाचा सत्कार करतील संपन्न झालेला आहे. आजच्या या व्याख्यानाच्या नंतर लगेचच आपण प्रायोजक आजचे आदरणीय श्री अभिजित आदरणीय प्राथमिक निलेश कोरडे, निलेश महाराज कोरडे यांचा या ठिकाणी सत्कार घेत आहोत. त्याशिवाय यश नाही. या सर्व मान्यवरांना अशी विनंती आहे करतील की आपण आजच्या आपल्या आदरणीय व्याख्यात्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. प्रायोजक आजचे आदरणीय श्री अभिजित आदरणीय प्राथमिक निलेश कोरडे, निलेश महाराज कोरडे यांचा या ठिकाणी सत्कार घेत आहोत. त्याशिवाय यश नाही. या सर्व मान्यवरांना अशी विनंती आहे. आणि यानंतर मी विनंती करतो आदरणीय प्रसन्न यांना की आपण आजचे प्रायोजक आहेत त्यांचा सत्कार आदरणीय श्री अभिजित आदरणीय प्राथमिक निलेश आदरणीय अध्यक्ष निलेश महाराज कोरडे, संदीप निमसे आणि अण्णा आपण उभयतांनी हा सत्कार करावा मान्यवर या ठिकाणी विनंती आहे. आणि यानंतर मी विनंती करतो आदरणीय प्रसन्न अमोल मशिनरी आळेफाटेचे प्रोप्रायटर त्यांचा सत्कार आदरणीय शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनी आदरणीय अध्यक्षांचं या ठिकाणी स्वागत करावं आणि अण्णा आपण उभयतांनी हा सत्कार करावा मान्यवर या ठिकाणी विनंती आहे. आणि यानंतर मी विनंती करतो आदरणीय प्रसन्न अमोल मशिनरी आळेफाटेचे प्रोप्रायटर त्यांचा सत्कार आदरणीय शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनी आदरणीय अध्यक्षांचं या ठिकाणी स्वागत करावं आणि अण्णा आपण उभयतांनी यानंतर मी विनंती करतो आदरणीय आपले अमोल मशिनरी आळेफाटेचे आपल्या ज्ञानेश्वर मंडळाचे माजी संचालक आणि माजी जिल्हा परिषद शिंदे साहेब या ठिकाणी विद्यमान विश्वस्त सर्वांनी आदरणीय प्रसन्न या ठिकाणी आपण या ठिकाणी आपल्याशी संवाद साधावा. अण्णा आपण उभयतांनी या हा यामध्ये या निमित्ताने ते आपल्याला व्याख्यात्यांचा परिचय करून देतील. अमोल मशिनरी आळेफाटेचे आपल्या ज्ञानेश्वर मंडळाचे माजी संचालक आणि माजी जिल्हा परिषद विद्यमान विश्वस्त सर्वांनी आदरणीय प्रसन्न या ठिकाणी आपण या ठिकाणी आपल्याशी संवाद साधावा.
आजच्या आपल्या या ठिकाणी ज्ञानामृत व्याख्यानमालेचं आजचं पुष्प वाहण्यासाठी आलेले सन्माननीय हरिभक्त परायण निलेश
आपण उभयतांनी या हा यामध्ये या निमित्ताने ते व्याख्यात्यांचा परिचय करून देतील
उपस्थित देवस्थानचे अध्यक्ष संदीपजी निमसे, आजच्या कार्यक्रमाचे प्रायोजक या ठिकाणी अमित ज्ञानम अभिजित शिंदे व्याख्यानमालेचे उपस्थित सर्व व्यासपीठावर मान्यवर आलेले आणि विद्यार्थी मित्र, सन्माननीय वास्तविक पाहता निलेश महाराज आज बरेच दिवस चाललं होतं की बोलायचं बोलायचं, परंतु संदीपजी निमसे आपण आजच्या कार्यक्रमाचे जे नियम आपण ठरवले आम्ही त्या नियमाच्या अनुषंगाने अभिजित शिंदे या ठिकाणी फक्त वक्ता बोलणार आणि व्यासपीठावर परिचय करून देणार आणि बोलायचं एवढंच आपलं ठरवलं असल्यामुळं काल जरी सर म्हणत होते बोला, परंतु काल बोलणं अनुचित होतं.
आपल्या ज्ञानेश्वर संचालक सर्वांनी आपण आपल्या यानंतर व्याख्यात्यांचा परिचय करून देतील ज्ञानेश्वर संचालक यानंतर
आज बोलायचं परिचय करून देण्यासाठी या ठिकाणी जे आपण आजचे जे व्याख्या व्याख्यानमालेचे जे नियम आपण निलेश महाराज निवडले त्या नियमाच्या अनुषंगाने अभिजित शिंदे या ठिकाणी वक्ता बोलणार आणि व्यासपीठावर परिचय करून देणार आणि बोलायचं. समुपदेशक सर म्हणून बोला, परंतु काल बोलणं अनुचित होतं. विशेषतः कीर्तनावरती त्यांचा देण्यासाठी या ठिकाणी जे आपण आजचे जे व्याख्या व्याख्यानमालेचे जे चांगले व्यासंग त्यांना चांगले त्या नियमाच्या अनुषंगाने अभिजित शिंदे तरी ओळख त्यांची शिवव्याख्याता म्हणून शिवाजी महाराजांचं चरित्र करून देणार चांगल्या पद्धतीने. आणि आज त्यांना या ठिकाणी बोलवलं अनुचित संत ज्ञानेश्वर महाराज कीर्तनावरती त्यांचा देण्यासाठी या ठिकाणी त्यांचं शिक्षण सगळ्यात चांगला अभिमान वाटतो. चांगल्या व्यासंग त्यांना चांगल्या नियमाच्या अनुषंगाने अकरावी बारावी ज्युनियर कॉलेजचे माजी शिवाजी महाराजांचा आपण चांगल्या पद्धतीने अमरावती मंडळाच्या वतीने सुद्धा टाळ्या वाजवू. त्यानंतर ते भारतीय विद्यापीठ या ठिकाणी त्यांच्या सायकोलॉजी विषयासाठी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी महाराष्ट्रभर शिवाजी महाराज आपण व्याख्यान अध्यात्मावरती व्याख्यान देत असत. आपल्या मातृभूमीमध्ये. त्यानंतर ते भारतीय विद्यापीठ या ठिकाणी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने विषयासाठी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी स्वागत करत असताना समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी बोलणार महाराष्ट्रभर ही व्याख्यानमाला आपण मागच्या वर्षी सुरू केली. सरांनी सांगितलं की संकल्पना माझी, ते संकल्पना माझी नव्हती, मात्र अनेकांच्या. त्यानंतर कुठल्या गोष्टी मी म्हणणार नाही. ती संकल्पना सुरू करण्याचं कारणच या विषयासाठी की अध्यात्म हा विषयात असताना मुलांच्या आयुष्यामध्ये कशा पद्धतीने जास्तीत अध्यात्माच्या माध्यमातून ही व्याख्यानमाला पुढचे भविष्य कशा पद्धतीने सरांनी सांगितलं संकल्पना माझी, भविष्याचे उद्दिष्ट कशा पद्धतीने साधता येते या दृष्टिकोनातून आपण व्याख्यान गोष्टी मी म्हणणार नाही. व्याख्यानमालेसाठी आपण मगाशी महाराजांनी सांगितलं कारणच आहे की आपण कुणाला बोलवलं ज्याला यायची इच्छा आहे तेच या ठिकाणी आहे. मुलांच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला देण्याचं काम आणि अनुभव देण्याचं काम हे या ठिकाणी भविष्य कसं वास्तविक पाहता या सहा सात दिवसाच्या आपल्या या व्याख्यानमालेतून आपण सर्वांनी काय घेऊन जायचं या व्याख्यान सर्वात महत्वाचा विषय आपण दिवस कालपर्यंत या ठिकाणी ज्याला यायची तुमच्या आयुष्यामध्ये ही व्याख्यानमाला काय करू शकते, आयुष्यामध्ये काय घेऊ शकते, अनुभव दृष्टिकोनातून या व्याख्यानमालेचा भविष्य कसं वास्तविक पाहता या वास्तविक पाहता या आपल्या या वारकरी संप्रदाय याच्यावरती बोलण्याचा माझ्या नक्कीच अधिकार नाही. व्याख्यान सर्वात महत्त्वाचं खरं सांगायचं म्हटलं त्याचा अनुभव कारण तुमच्या आयुष्य महाराजांनी सांगितले की नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी एकतरी ओवी अनुभव अनुभवही म्हटलं वाचक असं तुम्ही अनुभव घ्यायचा असतो, ज्ञानेश्वर अनुभव घ्यायचा असतो. ज्ञानेश्वर अधिकार काय तुमच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वर महाराजांचे चरित्र, ज्ञानेश्वराचा अभ्यास हा खरं ज्ञानेश्वरी आपण म्हणतो, पण ज्ञानेश्वरीचं खरं नाव हे अनुभव अमृत असतो. अनुभव अनुभव जो त्याच्यातून येईल त्या अनुभव घ्यायचा असतो. या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायचा. अनुभव घ्यायचा. ज्ञानेश्वरी आपण म्हणतो, ज्ञानेश्वरी खरं नाव सुरुवातीपासून आपण अनुभव अमृत असतो. साधारण अनुभव तुम्ही आपल्या मनामध्ये असलेला प्रश्न दृष्टिकोनातून आपण की जेणेकरून आपल्या मनाचं समाधान करता येईल आणि पुढच्या भविष्यामध्ये आपल्याला ते मार्गदर्शक ठरेल. या दृष्टिकोनातून आज महाराजांचा आपल्या मनामध्ये त्याचं नाव साधारण प्राचार्य साहेबांचं समाधान करता आलेलं आणि पुढच्या भविष्यामध्ये ज्ञानेश्वर ब्राह्मण मंडळ माजी संचालक नात्याने आज सर्व शिक्षक मागच्या वर्षी आपण डिस्टर्ब होतं असं वाटत असतं. सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि महाराजांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं व्याख्यान सुरुवात करावं. धन्यवाद. डिस्टर्ब होतं असं वाटत असतं. सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि महाराजांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं व्याख्यान सुरुवात करावं. धन्यवाद.
रामकृष्ण.
डिस्टर्ब होतं असं वाटत असतं.
खरं तर व्यासपीठाकडून एकदा टाळ्यांचा गजर माझ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या ताईंसाठी होणं गरजेचं आहे, कारण एक विचार मनात होता, तो विचार इथं आल्यानंतर पुन्हा एकदा जाणवलं की सत्यात उतरला आहे. याचं कारण आहे, माणूस म्हणून माणसाचा होणारा प्रवास हा निरंतर आणि चिरंतन असतो. माझ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या माणसाचा प्रवास होताना तो निरंतर प्रत्येकाचा असतो. तसा कारण एक विचार मनात होता, तो विचार जन्म प्रत्येकाचा ठरलेला आल्यानंतर पुन्हा आणि मृत्यूही प्रत्येकाचा ठरलेलाच आहे. पण या जन्म आणि मृत्यूचा निरंतर जी साखळी आहे, माणूस त्याला चिरंतन जर करता आलं तर मला वाटतं हा निरंतर सोनं सापडल्यास माझ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या माणसाचा, कारण निरंतर जगणारी माणसं निरंतर जगत असतात. तसा विचार मनात होता, तो विचार जन्म प्रत्येकाचा ठरलेला त्याच्या चरण पुणे आणि मृत्यूही प्रत्येकाचा, पण चिरंतन जगणारी माणसं मात्र पण या जन्म आणि मृत्यूचा निरंतर जी साखळी आहे, माणूस त्याला चिरंतन जर करता आलं तर मला वाटतं हा निरंतर सोनं सापडल्यास माझ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या माणसाचा, कारण निरंतर जगणारी माणसं निरंतर जगत असतात. तसा विचार मनात होता, तो विचार जन्म प्रत्येकाचा त्याच्या चरण पुणे आणि मृत्यूही प्रत्येकाचा.
पण चिरंतन जगणारी माणसं मात्र जन्म आणि मृत्यूचा निरंतर जे साखळी आहे, माणूस चिरंतन जर करता आला तर मला वाटतं निरंतन आणि चिरंतन माझ्या महाराष्ट्रातल्या माणसाचा कारण निरंतर जगणारी माणसं निरंतर जगत असतात. चिरंतन जगणारी माणसं मात्र जन्म आणि मृत्यूचा निरंतर जे साखळी आहे, माणूस चिरंतन जर करता आला तर मला वाटतं आणि माणसाचा कारण निरंतर जगणारी माणसं निरंतर जगत असतात.
आणि
माणसं मात्र जन्म आणि मृत्यूचा निरंतर जे साखळी आहे, माणूस चिरंतन जर करता आला तो बदल आपल्या जीवनामध्ये आणि शिक्षण माणसाचा कारण निरंतर जगणारी माणसं निरंतर जगत असतात.
आणि ते जीवन
आणि
कारण खऱ्या अर्थानं जनाई मुक्ताईचा वारसा
कारण खऱ्या अर्थानं जनाई मुक्ताईचा वारसा
या प्रश्नावरती अनेक आणि कारण खऱ्या अर्थानं जनाई मुक्ताईचा अखंड चर्चा होत असताना
पाहिलं जातं तेव्हा मात्र अफसोस वाटतं की खऱ्या अर्थानं मुलींनीच त्यावर अनेक त्याचं कारण कारण खऱ्या अर्थानं अध्यात्मशास्त्र जोपर्यंत
या प्रश्नावरती अनेक
आणि कारण खऱ्या अर्थानं जीवनाचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर पहिल्यांदा अध्यात्मशास्त्राला आमच्या कुशीत घेण्यात आलं आणि म्हणूनच निरंतर दुसरं हे वर्ष आहे
आणि वास्तव जीवनाचा त्याचं
कारण कारण खऱ्या अर्थानं अध्यात्मशास्त्र जो आणि
आणि
आणि कारण खऱ्या अर्थानं जीवनाचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर पहिल्यांदा अध्यात्मशास्त्राला आमच्या कुशीत आणि म्हणूनच आणि त्याच अनुषंगानं आजची ही सेवा करत असताना पहिल्यांदा कारण खऱ्या अर्थानं अध्यात्मशास्त्र जो आणि कारण आयोजित केलेला हा सोहळा आणि फक्त सोहळा नाही, तर आपल्या जीवनामध्ये असेल तर पहिल्यांदा अध्यात्मशास्त्राला आमच्या कुशीत आणि तो खऱ्या अर्थानं आणि आणि त्याच अनुषंगानं आजची ही सेवा करत असताना पहिल्यांदा खऱ्या अर्थानं कारण खऱ्या अर्थानं अध्यात्मशास्त्र आणि कारण आयोजित केलेला हा सोहळा आणि ते सोहळा नाही, तर आपल्या जीवनामध्ये पहिल्यांदा म्हणून तर खऱ्या अर्थानं आमचा विशेष आणि तो असताना खऱ्या अर्थानं आज निवडलेला विषय आणि महापुरुष ज्ञानोबाराय.
आणि खऱ्या अर्थाने ह्या विषयाकडे जात असताना हे आपलं दुसरं वर्ष आहे आणि म्हणूनच आज विचारांचा उहापोह होताना ही व्याख्यानमाला होणार नाही. आजचा विषय हा व्याख्यानाचा विषय नसेल तर आजचा खऱ्या अर्थानं व्याख्यान पुढचा जवळजवळ पन्नास मिनिटं ही तुमच्या मधल्या संवादाचे विषय असतील. जर तुम्ही आताच एक विषय प्रामाणिकपणे अगदी आणि खऱ्या अर्थानं ज्याची नितांत गरज होती हा विषय मांडला की बाळांनो, तुमच्या अंतःकरणातले प्रश्न कुठेतरी समोर यायला हवे आणि ते प्रश्न जेव्हा समोर येतात, त्याची उत्तर मिळतात, तेव्हा जगण्याचा मूळ मार्ग साजरा होतो. आणि म्हणूनच त्या प्रश्नांची उत्तर होत असताना अनेक विचारांच्या अनेक गाठोडी तुमच्या मनामध्ये आहेत. आता सर या ठिकाणी बसलेले आहेत, हा विषय थोडासा बाजूला ठेवा. तुम्ही खऱ्या अर्थानं तुमचं जीवन जगत असताना एका मित्रासोबत जेवढं मोकळेपणानं संवाद साधू शकता तेवढा मोकळा संवाद ज्या दिवशी या व्यासपीठावर होईल त्या दिवशी मला वाटतं जगण्याचं खऱ्या अर्थानं दिवज्योत ही संस्कारांच्या रूपानं पुढे होईल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. म्हणून तर स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहणाऱ्या मासाहेब जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचा ताटकळा जगवणारा पहिला महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले, स्वराज्याचं हे देखणं स्वप्न सत्यात उतरवणारे, त्यासाठी हाताची तलवार आणि छातीची ढाल करणारे श्रीमान शिवाजी राजे भोसले. या राजपुत्राचं नाव घेतलं की प्रत्येक मुलाची छाती रुंदावते. असा तलवारीच्या पातीवर मरण पेलून धरणारा पण यवनांना शरण न जाणारा राजपुत्र नरसिंह संभाजीराजे भोसले. अंदमानच्या काळ्या कोठडीतून स्वातंत्र्याची हाक देणारे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे हे सांगणारे आणि हिंदुस्थानच्या मातीचा इतिहास आपल्या ज्वलंत आणि जिवंत रक्ताने लिहिणारे चंद्रशेखर राजगुरू भगतसिंग. नाचू कीर्तनाच्या रंगीत ज्ञानदीप लावू जगी हा संदेश नमाज पुरवणारे संत श्रेष्ठ नामदेव महाराज. जगाला खऱ्या अर्थानं प्रपंचासोबत परमार्थाची कास कशी धरावी याचा प्रपंचातून परमार्थाचं सगळ्यात मोठं रूप ज्यांनी दाखवलं ते म्हणजे जगद्गुरू तुकोबाराय. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या तरच तो बंड करून उठतो हा संदेश जमाला समाजाला देणारे खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि एकविसाव्या शतकात जीवन कसं जगावं याची जगाला प्रेरणा देणाऱ्या महाराष्ट्राच्या माई सिंधुताई सपकाळ. या सर्व विचारवंतांना, महापुरुषांना, महामानवांना मी सर्वप्रथम मानवंदना देतो आणि माझ्या व्याख्यानाच्या विषयाकडे जातो. कारण सुरुवातीलाही मी जे वाक्य सांगितलं की हा व्याख्यानाचा विषय नाही आणि खऱ्या अर्थानं हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आणि चिरंतन पुढच्या पन्नास मिनिटांमध्ये आपल्या विचारांची परिक्रमण आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कारण जगाच्या पाठीवरती आध्यात्मिक विचारांची मांदियाळी ही सर्वात श्रेष्ठ आहे. माझ्या व्याख्यानाच्या विषयाकडे जातो. कारण सुरुवातीलाही मी जे वाक्य सांगितलं की हा व्याख्यानाचा विषय नाही आणि खऱ्या अर्थानं हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आणि चिरंतन पुढच्या पन्नास मिनिटांमध्ये आपल्या विचारांची परिक्रमण आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कारण जगाच्या पाठीवरती आध्यात्मिक विचारांची मांदियाळी ही सर्वात श्रेष्ठ आहे. माझ्या व्याख्यानाच्या विषयाकडे जातो. कारण सुरुवातीलाही मी जे वाक्य सांगितलं की हा व्याख्यानाचा विषय नाही आणि खऱ्या अर्थानं हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आणि चिरंतन पुढच्या पन्नास मिनिटांमध्ये आपल्या विचारांची परिक्रमण आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कारण जगाच्या पाठीवरती आध्यात्मिक विचारांची मांदियाळी ही सर्वात श्रेष्ठ आहे. माझ्या व्याख्यानाच्या विषयाकडे जातो.
कारण सुरुवातीलाही मी जे वाक्य सांगितलं की हा व्याख्यानाचा विषय नाही, जी खऱ्या अर्थानं पुण्य पावन आळे या गावाच्या मातीतून उभी राहिली. मग व्याख्यानांची समाजाला गरज का आहे? या व्याख्यानमालेची खऱ्या अर्थानं गरज का आहे? किंवा ह्या सगळ्या व्यासपीठानं एकत्र येऊन या सोहळ्याची खऱ्या अर्थानं निर्मिती का केलेली आहे? किंवा याचाही पुढचा मानस आत्ताच सरांनी बोलून दाखवला की पुढच्या वर्षापासून आपल्याला याला वेगळं स्वरूप द्यायचं आहे. याचं नेमकं कारण काय आहे? या सोहळ्याची गरज का आहे? किंवा तुम्ही या ठिकाणी येऊन बसणं आणि तुम्ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी उपस्थित राहणं काळाची गरज का आहे? छोटासा दृष्टांत देतो म्हणजे सिद्धांत समजून घेणं सोपं होईल. एक दगड फोडत होता, रोज दगड फोडायचा, की पुढच्या निरंतर आपल्या जगण्याचं कर्म म्हणजे दिवसभर आपली दगडी फोडणं, त्यातून शिल्प निर्माण करणं आणि संध्याकाळी जेवण झालं की शांतपणे परमात्म्याचं नाम घेऊन झोपणं, हा त्याचा ठरलेला दिनक्रम होता. एक दिवस रस्त्यानं चाललेला होता, रस्त्यावरती विचारांचं मनात काहूर होतं. मूर्तीची ऑर्डर आली होती, कशा पद्धतीने बनवायचा विचार अनेक सुरू होते. पण त्याच वेळी एका राजांचा रथ मात्र मागे धावत होता. पुढे दहा बारा सेवेकरी होते, मागे राजांचा रथ होता. प्रवास निरंतर सुरू होता. दगडफोड आपल्या धुंदीमध्ये चालला होता, पण त्याच वेळी सेवेकरांची नजर गेली आणि त्यांनी त्या दगडफोडीला बाजूला ढकललं. रथ मात्र ऑर्डर आली होती. रथ पुढे गेलेला पाहिला, पडलेल्या दगडफोडीला अंगावरची धूळ झटकली आणि एक मात्र मागे पाहिलं आणि दुसऱ्या क्षणाला डोळ्यात पाणी आले. मनोमन बसल्या जागेवर तो विचार करू लागला, देवा, अनंत जन्माचं असं काय पाप केलं रे की खऱ्या अर्थाने त्या पापाचा परिणाम असा झाला की माझा दगडफोडा म्हणून जन्म झाला. आजूबाजूला ही श्रीमंती पाहतोय, आजूबाजूला राजे पाहतोय, आजूबाजूला रजवाडे पाहतोय, मी जर राजा असतो तर किती बरं झालं असतं. या जगाच्या पाठीवर सगळ्यात श्रेष्ठ मीच असतो. एवढे शब्द ऐकले आणि पाहता पाहता आकाशामध्ये वीज चमकावी तशी खऱ्या अर्थानं आकाशामध्ये प्रकाशमान निर्माण झालं आणि त्या प्रकाशाच्या गोळ्यामध्ये आकाशवाणी झाली, दगडफोड्या, रडू नको, आज मी तुझ्यावर प्रचंड प्रसन्न आहे. जे हवं ते तुला आज मिळणार आहे, फक्त जे तुला हवंय ते मात्र तू सांगायला हवं. आणि डोळे पुसून दगडफोड्या उत्तरला, देवा, अरे अनंत जन्मीत असं काय पाप केलं होतं की तुम्हाला दगडफोड्या म्हणून जन्माला घातलं? मी जर राजा असतो तर या जगाच्या पाठीवर मी सगळ्यात श्रेष्ठ असतो. आणि आकाशवाणी पुन्हा एकदा झाली, हरकत नाही, ठीक आहे, तुझी इच्छा आहे, तुला राजा व्हायचंय ना, फक्त दोन मिनिटं डोळे मीट, दोन मिनिटानंतर तुझं एका राजात रूपांतर झालेलं असेल. एवढे शब्द ऐकले आणि दगडफोड्या डोळे मिटले. पाच मिनिटांचा वेळ निघून गेला. दगडफोड्या डोळे उघडून पाहिले, आता बाजूला रस्ताही नव्हता, खड्डाही नव्हता आणि अंगावरती फटका पोशाखही नव्हता. तो एका राजवाड्यामध्ये बसलेला होता. दास दासी त्याला ओवाळत होते, त्याला प्रचंड आनंद झाला. अरे जगाच्या पाठीवर ब्रह्मांडामध्ये सगळ्यात श्रेष्ठ असणारा राजा, पण आज माझ्याकडे ते पद आहे, आता मी राजा आहे, या ब्रह्मांडात सर्वात श्रेष्ठ आहे. पण त्याच वेळी सेवेकरी धावत आला, त्याने सांगितलं, दुपारी बाराची वेळ झाली आहे, तुमच्या स्नानाची वेळ झाली. आणि पुन्हा राजा खऱ्या अर्थानं आपल्या तलावाकडे निघाला. आता आपल्याकडे स्विमिंग म्हटलं जातं. तलावाच्या बाजूला खऱ्या अर्थानं दास दासी त्याला स्नान घालत होत्या, पण त्याच वेळी बरोबर बाराची वेळ होती, सूर्य मध्यान्हावर आला सूर्याची किरण मात्र वेगाने पसरत होती आणि ते चित्र पाहिलं आणि खऱ्या अर्थानं उष्णतेची लाट पाहिली आणि राजाने मात्र वर पाहिलं आणि जसं वर पाहिलं सूर्याची किरण थेट त्याच्या डोळ्यात घुसली. त्यानं मान खाली झुकवली आणि मनोमन विचार करू लागला, अरे जोपर्यंत दगडफोड्या होतो ना वाटायचं राजा श्रेष्ठ आहे. राजा झाल्यावर आज कळतंय राजालाही खऱ्या अर्थानं झुकवणारा नमवणारा तो सूर्य श्रेष्ठ आहे. मी जर सूर्य असतो तर? पण खऱ्या अर्थानं आज भगवंताची विशेष कृपा होती. आकाशामध्ये वीज चमकली, पुन्हा आकाशवाणी झाली की राजा, अरे दगडफोड्या होतास ना, रडत होता म्हणून तुला राजा केला, आता का रडतोस? आणि त्यावेळेस दगडफोड्या झालेल्या खऱ्या अर्थानं राजात रूपांतर झालेल्या दगडफोडीनं सांगितलं, देवा जोपर्यंत दगडफोड्या होतो वाटायचे या ब्रह्मांडात राजा श्रेष्ठ आहे, पण आज राजा झाल्यानंतर कळतंय या जगात राजा नाही बरं, तर राजाचीही दृष्टीला खऱ्या अर्थानं उष्माघात देणारा तो सूर्य श्रेष्ठ आहे. मी जर सूर्य असतो तर? पुन्हा आकाशवाणी झाली, ठीक आहे, हरकत नाही, आज तुझी सूर्य व्हायची इच्छा आहे ना, दोन मिनिटं डोळे मीट, तुझं आता एका सूर्यात रूपांतर झालेलं असेल. एवढे शब्द ऐकले, राजाला आनंद झाला, त्याने डोळे मिटले. दोन मिनिटांचा वेळ निघून गेला, त्याने डोळे उघडले. आता तो मात्र आनंदी होता, कारण त्याचं एका सूर्यात रूपांतर झालं होतं. आता मी सूर्य झालो, या जगाच्या ब्रह्मांडाच्या पाठीवर मी श्रेष्ठ आहे, ही भावना त्याच्या अंतःकरणात निर्माण झाली. तर आपण प्रचंड ताकद पणाला लावली आणि पाहता पाहता उष्माघाताचे बळू पडू लागले आणि उभी असताना झाडं वाढू लागली आणि खऱ्या अर्थानं जो तो आपल्या घराकडे सावलीकडे धावू लागला. पण आता वेळ निघून गेला. आता मात्र त्याला कळून चुकलं होतं ब्रह्मांडामध्ये तिन्ही लोकांमध्ये आता मी श्रेष्ठ आहे. पण एक दीड तासाचा वेळ निघून गेला आणि आकाशामध्ये अवकाळी पावसाची चिन्ह होती. एक आभाळ मात्र खालून वाहत होतं आणि एक आभाळाचा थर पाहता पाहता बरोबर त्या सूर्याच्या खाली आला आणि मग मात्र सूर्याचा प्रचंड प्रकाश होता, पण आभाळामुळे तो अडकला गेला. दोन मिनिटं, तीन मिनिटं, पाच मिनिटं, अर्धा तास निघून गेला आणि सूर्य मनोमन विचार करू लागला. जोपर्यंत दगडफोड्या होतो वाटायचं राजा श्रेष्ठ आहे. राजा झाल्यावर कळलं हा सूर्य श्रेष्ठ आहे, पण आज सूर्य झाल्यानंतर कळतंय की हा सूर्य नाही तर या सूर्याची ताकद रोखण्याचं सामर्थ्य असणारा हा ढग तर या ब्रह्मांडात श्रेष्ठ आहे. मी जर ढग असतो तर? पुन्हा डोळ्यातून पाणी आलं. आकाशात भगवान परमात्मा विराजमान झाले. आकाशवाणी झाली, आता का रडतोय? त्याला सांगितलं, देवा जोपर्यंत दगडफोड्या होतो वाटायचं राजा श्रेष्ठ आहे. राजा झाल्यावर कळलं तो सूर्य श्रेष्ठ आहे, पण आज सूर्य झाल्यानंतर कळतंय सूर्य नाही, त्या सूर्याची ताकद नाही, हा ढग श्रेष्ठ आहे. मी जर ढग असेल तर? पुन्हा भगवान परमात्म्याने सांगितलं, ठीक आहे, आज तुझी इच्छा मी पूर्ण करणार आहे. डोळे मिटले. त्यानं डोळे मिटले. दोन मिनिटांचा वेळ निघून गेला. त्याचं एका आभाळात रूपांतर झालं होतं. आता तो मुक्त विहार करत होता. पुन्हा त्यानं आपली ताकद प्रचंड पणाला लावली. पाहता पाहता खऱ्या अर्थानं धोधो पाऊस कोसळू लागला, पर्जन्यवृष्टी वाढू लागली. खऱ्या अर्थानं पाहिला गेलं आता महा.